माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या ऐतिहासिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले यांनी मार्गदर्शन केलं. आता ते माळेगाव कारखान्याचे माजी संचालक, माजी विश्वस्त राजाभाऊ देवकाते, माळेगाव कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन शशीदादा, माजी विश्वस्त ससे साहेब, या ठिकाणी माझ्यासोबत आलेले सर्व माझे सहकारी, दुसरे दोन माजी विश्वस्त बबन नाना, बाळ नाना आणि बबन दादा, शामराव, उत्तम सर, उपस्थित मित्रांनो, या गावातील सर्व वडीलधारी नेते मंडळी, तरुण सहकारी मित्र आणि घराघरातून ऐकणार माझ्या माय भगिनींनो,
इथे बस का इथे?
या निवडणुकीमध्ये आपल्याला अत्यंत विचारपूर्वक मतदान करावं लागणार आहे. बर्गे वस्तीवरच्या तमाम शेतकरी भावांना मला सांगायचंय, ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला कारखान्याचं काय चाललंय, कारखान्याचा संचालक मंडळ नेमकं 5 वर्षात काय केलं, त्याच्या सगळ्या गोष्टीचे तुम्ही साक्षीदार आहात. माळेगाव कारखान्यात काय घडलं लगेच इथं वस्तीवर कळतं. इतका जागरूक इथला सभासद आहे. आणि मग आपण हा प्रपंच कोणाच्या ताब्यात द्यायचा, आपला कारभारी कोण नेमायचा, तो कारभारी आपल्या प्रपंचाची जाणीव असलेला, आपल्या ऊसाची वेळेवर तोड करणारा, आपल्या ऊसाला योग्य रास्त भाव देणारी माणसं पाहिजे. मी अभिमानाने सांगेल, आपल्या सहकार बचाव शेतकरी पॅनलमध्ये एकही उद्योगपती नाही. जी काही माणसं आहेत, सामान्य कुटुंबातली काम करणारी माणसं आहेत. गाव चालवले, कोणी सोसायटी चालवली, कोणी संस्था चालवल्या, उत्तम पद्धतीने चालवून शेतकऱ्याला न्याय द्यायचा प्रयत्न केलाय. अशी सगळी माणसं या संचालक मंडळातले उमेदवार आहेत. आणि समोर बघितले सगळे कोट्याधीश उद्योजक, त्यांनी उद्योजक होऊ नये असं नाही, आम्हाला आनंद आहे. परंतु आता माळेगाव कारखान्याच्या चेअरमन पदाचा निलाव चालल्यासारखं चाललंय. एक बहादर म्हणतोय मी 5 कोटी घालतो, मला चेअरमनशिप द्या. दुसरा म्हणतोय मी 15 कोटी खर्च करतो. बरोबर आहे का शामराव?
अहो म्हणजे काय, तुम्ही तिथं पैसे घालणार आणि त्याच्या डबल काढणार. आपल्या शेतकरी राजाला मला सांगायचंय, माळेगाव कारखान्याच्या ऊसाच्या भावामध्ये आपण 15 ते 20 सालाच्या मध्ये आमच्या हातात सत्ता दिली. प्रतिवर्षी 400 रुपये टनाला अधिक देण्याचं काम अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या संचालक मंडळाने केलं. आणि त्यावेळेला विचार करा, आज आपल्या कारखान्याला शेतकऱ्याला किमान एकरी 50 टन ऊस धरला, 400 रुपयाचा भाव धरला, 20,000 रुपये एका एकरामध्ये अधिक मिळतात. 5 वर्षात लाखभर रुपये मिळतात. आणि मात्र शेतकऱ्याला पैशाचे आमिष दाखवून, मताला पैसे देऊन सामान्य शेतकऱ्याला फसवलं जातंय. किती पैसे देतात मताला? गेल्या निवडणुकीत 3,000, 5,000, 7,000च्या पुढं कुठं गेलं नाही. म्हणजे 7,000चा आवळा द्यायचा, लाखभर रुपयाचा कावळा काढून घ्यायचा. आपण आपला विचार केला पाहिजे, आपल्या मुलाबाळाचा विचार केला पाहिजे. मतदान करताना ती मुलं तुम्हाला पुढं दिसली पाहिजे. कुठल्याही भूलथापाला बळी न पडता ह्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रपंचाला मतदान करायचं याची जाण आणि भान आपल्याला असलं पाहिजे. आपला माळेगाव कारखाना आपल्या मुलाबाळाचं भविष्य घडवणारं मंदिर आहे लक्ष्मीचं. ते लक्ष्मीचं मंदिर उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या या उद्योजक संचालक मंडळाला त्या हातात द्यायचा का काटकसरीनं प्रपंच चालवून तुम्हाला अधिकचे पैसे देणाऱ्या लोकांच्या हातात द्यायचा, याचा निर्णय उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला करायचा आहे. राजाभाऊंनी सांगितलं, आता राज्याचे देशीयम त्यांनी फॉर्म भरला. आम्हाला वाटत होतं, आम्ही शुभेच्छा मुख्यमंत्री पदाच्या दिलत्या, आम्हाला वाटत होतं कदाचित तुम्हाला आम्हाला भीती घालण्यासाठी फॉर्म भरलाय, काढून घेतील, पण तू ठेवला, आनंद आहे आम्हाला. आता त्याच्या पुढचं घोषित केलंय, 5 वर्ष मी चेअरमन होणार आहे आणि महाराष्ट्रात सगळ्यात चांगला भाव मी देणार आहे. अहो तुम्ही आधी तुमचा घरचा कारखाना आहे ना, छत्रपती सहकारी साखर कारखाना, तिथं तुमचे आजोबा होते, तुमचे वडील होते, तुम्ही होता, चुलते होते, सगळे होते. तो तुमचा घरचा कारखान्याला घरघर लागली तिथल्या शेतकऱ्याला का जास्त पैसे देत नाही? तुम्ही सांगताय तुमच्या भाषणात माझा 4000 टन ऊस जातो, 700 रुपयाने 28 लाखाचा माझा तोटा होतो. बघा काय हिशोब आहे, 28 लाखाचा तोटा होतो. परंतु का त्यांना त्याची जाणीव नाही? त्या 28 लाखाच्या पैशावर त्यांचा प्रपंच चालत नाही. बाबांनो, त्यांच्याकडे अनेक उद्योग आहेत, किती काढ आहेत आमचा दावा नाही. त्यांच्या कर्तबगारीने त्यांच्या नशिबाने कितीही मोठं व्हा, पण आमच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या कच्च्या बच्च्याच्या घास तोंडातला घास काढून घेऊ नका. काय करताय तुम्ही नेमकं? अहो किती दिलं तरी पुराणा राज्य ताब्यात आहे, तरी माळेगाव कारखान्यावर चेअरमन व्हायचे. अर्थ खातं डीसीएम 7 वेळा अर्थसंकल्प. माळेगाव टाचणी पडली तर त्यांना दररोज कळती. सकाळी 6:30ला 6ला एमडीला फोन असतो. आणि मग मग इथं माळेगाव कारखान्यात चांगला कारभार करून संचालक मंडळाला का जागेवर आणलं नाही? छत्रपतीच्या संचालक मंडळाला 11 वर्ष काम करून त्या संचालक मंडळाला बदनाम करायचं काम केलं. सांगितलं म्हणजे एवढं घाण काम केलं की आम्हाला तोंड दाखवायला जागा नाही. त्या संचालक मंडळातल्या स्वाभिमानी संचालकांनी सांगितलं, दादा सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्ही सांगितल्या आणि तुम्ही आम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करताय. म्हणजे यांचं कसं आहे, त्या माकडीने सारखे नरड्याला पाणी आलं की पिलाला पायाखाली घ्यायचं. मग तो छत्रपती संचालक मंडळ पायाखाली घेतलं आणि आता ते कारखाना वाचवायसाठी निघाले. छत्रपती माळेगाववर आणण्यासाठीचा प्रयत्न स्तुत्य, मला आनंद आहे. जाचक बापू तिथं काम करतायत, ते एकटे फक्त जाचक बापू करू शकतील, पण 5 वर्ष नीट काम करायची मोकळीक दिली तर. मात्र त्या ठिकाणी त्यांनी मनापासून ठरवलं आणि खाजगी कारखान्याला ऊस न देता त्या सभासदाचा ऊस तिथंच गाळप केला. तर यांनी आपल्या माळेगाव कारखान्याला तुम्हाला माहित आहे का, संचालक मंडळात मी पहिल्या गेलो, आता त्या संचालक मंडळात वर्ष दीड दोन वर्ष मला त्या कोरोनाच्या काळात जाता आलं नाही, मीच कोरोनाचा पेशंट झालो. नंतर गेलो, माझ्याकडे लोक यायचे काठेवाडीचे, छत्रपतीचे, गुणवडी भागातले, म्हणायचे काका आमचा ऊस न्या. चेअरमनला विचारले, चेअरमनने म्हणायचं नाही, त्यांचं पत्र आलंय चेअरमनचं आणि त्यांना आमचा ऊस काही नेऊ नका, आमचा सहकार वाचवा टिकवा, ह्याच्यासाठी आमचा ऊस नेऊ नका. मी म्हणलं अशी बरीच पत्र माझ्या चेअरमनशिपच्या काळात आली. आपण ऊस मागायला गेलोय का तिथं? तिथला शेतकरी येऊन घालतोय, इतक्या जवळचा ऊस आहे, का आणायचा नाही? 20 किलोमीटरचा ऊस आणायचा नाही, 50-70 किलोमीटरचा ऊस आणायचा, आपला कारखान्याचा तोटा वाहतुकीत करून घ्यायचा आणि आपला चांगला ऊस सोडायचा. आम्ही सांगितलं चेअरमन साहेब, नाही नाही म्हणजे ताकद नाही यांची. का ते पत्र चेअरमनने त्या नेत्याला विचारून दिलं होतं. मी त्यांना प्रश्न केला, आमचा सहकारातला थोरला भाऊ आहे छत्रपती, तो वाचला पाहिजे, पण तो वाचवताना ज्यांच्या आदेशाने हे पत्र माळेगावला आलंय त्यांचे घरचे कारखाने तिथनं ऊस नेतायत ते तरी थांबवाय सांगा, आपण आणू नका. त्यांनी तिथला ऊस तिकडे नाही जाऊ दिला. जाऊन शिंगा रामबाल इका बारामती ॲग्रोला जा, शरीव कुणाला जाऊ देऊ नका, आम्ही आणणार नाही. चेअरमन साहेब म्हणलं तेवढा कळवा, नाही धाडस झालं कुणाचं. म्हणजे त्यांना बाकीच्यांना खाजगीला मोकळी छत्रपतीचा ऊस न्यायला आणि आपल्याला बंदी, कुठला कायदा काढलाय? मित्रांनो, घरच्या कारखान्यात 700 रुपये टनाला कमी मिळेल तरी तिथं लक्ष द्यायला तुम्हाला वेळ नाही. आता मात्र अनेक पाप केल्यानंतर वाल्याचा वाल्मिकी झाला, अशा पद्धतीचं काम तिथं तुम्ही बोलताय. आणि आता माळेगाव, छत्रपती माळेगाववर आणायचं आणि माळेगाव आहे तिथंच ठेवायचं का? नाही होऊ देणार माळेगावचा सभासद. माळेगावला 5 लाख लिटरचा इथेनॉल प्लांट करणार संचालक मंडळ आल्यानंतर, आणि 5 लाख गेलं तर सभासदाला टनाला 800 रुपये अधिकचे देता येणार. ह्यांना चालत नाही सभासदाला ज्यादा पैसे दिलेले, म्हणून आम्ही नकोय. का द्यायचे नाही तर ह्यांच्या घरच्या कारखान्याला ज्यादा पैसे द्यावे लागतील. आणि म्हणून बाबांनो या ठिकाणी भीती घालायची. बागलबो आला, बागलबो आला, बारक्या पोराला आपण भीती घालतो, तसं ही चेअरमनशिपचं बागलबोचं भीती आहे.
यांना काम कराय 5 वर्ष वेळ मिळणारच नाही. पण आता कुठल्या चेअरमनचं नाव एखाद्या उद्योगपतीचं सांगितलं तर माळेगावचे सभासद नव्हे तर त्यांच्यातले डायरेक्टर एकमेकाला टांग लावायचा प्रयत्न करतील आणि म्हणून यांचं नाव पुढं आलंय. मित्रांनो, जागे व्हा. योग्य वेळी काळाची पावलं आपण ओळखली नाही तर दिलीपराव तुमचा माझा प्रपंच टिकणार नाही. आणि म्हणून आपण या ठिकाणी अत्यंत बारकाईने या निवडणुकीकडे बघण्याची गरज आहे. साखर विक्री ठराविकच व्यापाऱ्यांना, अल्कोहोल विक्री राजाभाऊने सांगितलं 4-2 रुपये कमी भावानं, शासनाच्या भावापेक्षा कमी भावानं विकायची. कशासाठी? परिपत्रक काढले त्यांनी, वीज आम्ही एवढी वाढवली, आम्ही अल्कोहोल इतकं वाढवलं, कोजनला पैसे नेत्यांनी द्यायला लावले जादा दर. अहो मग गेले कुठं आमचे पैसे? हा माझा सवाल आहे. कारखान्याची आर्थिक अवस्था का अडचणीत आली? मगाशी एका कामगारानं सांगितलं, शिरवलीमध्ये निरावगतचा बुरुमले 35-40 लोक दररोज थंब करतात आणि निघून जातात, पैसे कारखाना भरतोय, ते घरचा प्रपंच करतात, पगार कारखान्याचा. अहो या वेळेला मी पहिल्यांदा बघितलं माळेगाव कारखान्याच्या 28 वर्षाच्या इतिहासामध्ये पवार साहेबांची लोकसभा झाली, सुप्रियाताईंची लोकसभा झाली, आमदारकी झाली, खासदारकी झाली, कधीही माळेगाव कारखान्याचा सभासद पगार घेऊन बाहेर जात नव्हता. अण्णांनी सवय लावली होती, बाबांना तुम्हाला कुठं जायचं तर रजा काढून अर्धी रजा टाकून जा प्रचाराला. <clears throat> यांनी मात्र आत्ताच्या झालेल्या लोकसभेला विधानसभेला 200-200 300-300 कामगार सकाळी थंब करायचे, प्रचाराला जायचे, परत संध्याकाळी थंब करायचा. म्हणजे पगार कारखान्याचं काम ह्यांचं चालतंय का? हे टिकेल का आपला प्रपंच? अशा प्रकारची वावडी लावायचं काम या संचालक मंडळाने या काळामध्ये केलेलं आहे, हे आपण सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून बाबांनो, उधळपट्टीचा प्रपंच टिकत नाही हे तुम्हाला मला माहित आहे. ती उधळपट्टी चालवून माळेगावचा छत्रपती करण्याचा त्यांचा विचार आहे. तो छत्रपती होऊ न देण्याचं काम तुम्हाला येणाऱ्या 22 तारखेच्या निवडणुकीत करायचंय. आणि आपलं पॅनल पूर्णत्वानं निवडून आलं तर त्यांचं चेअरमन होण्याचा मनसुबा सुद्धा 11 गावं जशी फेटाळून लावली तसा तो विषय सुद्धा बाजूला गेला पाहिजे. त्याच्यासाठीची ही निवडणूक आहे.
या ठिकाणी आदरणीय आनंदचं आगमन झालेलं आहे. आपल्याला त्यांचे विचार ऐकायचे आणि म्हणून पुन्हा एकदा बर्गे वस्तीतल्या ज्या माझ्या माळमाऊलीला सांगायचंय, राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन हिंडणाऱ्या तुझ्या मालकाला सांग, ही 22 तारखेची निवडणूक माझ्या मुलाबाळाच्या भविष्याची निवडणूक आहे. इथं मी तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला माझं ऐकावं लागेल. आणि किटलीच्या चित्तावर मतदान करून सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या 20च्या 20 उमेदवारांना निवडून पाठवावं लागेल. अशा तरच आणि तरच तुझा प्रपंच वाचणार आहे. आणि त्यासाठी सहकार बचाव पॅनलला निवडून देऊन आपला प्रपंच वाचवा ही विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर अण्णा मार्गदर्शन करतील.